माजी सैनिक वेलफेअर असोसिएशन जत तालुका आजी माजी सैनिक कल्याण संघटना जततर्फे गुरुवारी दिनांक एकोणतीस रोजी सैनिकांचा तुकाराम बाबा महाराज मठात महामेळावा होणार आहे. अध्यक्षस्थानी जिल्हा कल्याण सैनिक अधिकारी लेफ्ट कर्नल भीमसेन चौदार यांच्या उपस्थितीत होणार आहे, अशी माहिती माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष बबनराव कोळी, उपाध्यक्ष सुभेदार मेजर सिद्धू गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली. या मेळाव्यास उपविभागीय अधिकारी अजित कुमार नष्टे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके, जत तहसीलदार जीवन बनसोडे, संख अप्पर तहसीलदार सुधाकर मागाडे, ह भ प तुकाराम बाबा महाराज, जत पोलीस निरीक्षक सूरज बिजली, उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे, तपोवन चिक्कलगी तालुका मंगळवेढा मठाधिपती ह भ प तुकाराम बाबा महाराज उपस्थिती राहणार आहेत. आजी माजी सैनिकांच्या अडीअडचणी, समस्या यावर चर्चा होणार आहे. तरी सर्वांनी सकाळी दहा वाजता उपस्थित राहावे असे आवाहन केले आहे. यावेळी विजय कुरणे, बाळासाहेब दादासाहेब भोसले, आर ए स्वामी, आकाराम बेसले, भाऊसाहेब पाटील, दीपक खांडेकर, सतीश शिंदे, नानासाहेब कुटे, अब्बास सय्यद, धानाप्पा बिराजदार, आकाराम गायकवाड, संजय धुमाळ, चनाप्पा आवटी उपस्थित होते.
आज श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून आज या ठिकाणी जत तालुक्यातील सर्व आजी माजी सैनिकांचा विचारविनिमय बैठक या ठिकाणी पार पडली आणि ह्याच अनुषंगाने तालुक्यातले सर्वच सैनिक बांधव एकत्र येण्याचा एक योग या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. तर ह्या सर्वांचं श्री संत बागडे मानवमित्र संघटनेच्या वतीने सर्वांचं सर स्वागत करतो आणि सर्वांना विनंती करतो की आज जो तालुक्यातल्या विविध वेगवेगळ्या माध्यमातून गेले अनेक वर्ष देशाचे संरक्षणाच्या साठी हे सर्व आजी माजी सैनिक वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या भागामध्ये सक्रिय असतात, त्यांच्यामुळे आज आपण सुरक्षित आहोत. त्यांचा ह्या ठिकाणी जो भव्य मेळावा होतो यासाठी श्री संत बागडे मानवमित्र संघटना, श्री संत बागडे पाणी संग्रह समिती वतीने मी खूप शुभेच्छा देतो आणि सर्वांना माझी विनंती की आपण देखील सर्वांनी या मेळाव्यासाठी उपस्थित राहावं एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय बागडे.
सत्तावीस तारखेला तुकाराम बाबा महाराजांच्या मठामध्ये आजी माजी सैनिक संघटनेची मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये एकोणतीस तारखेला भव्य मेळावा घ्यायचं ठरवलं. जत तालुक्यातील आजी माजी जेवढेही आपल्या तालुक्यात आहेत त्या सर्वांनी एकोणतीस तारखेला ठीक दहा वाजता बाबा मंगल कार्यालयामध्ये सर्वांनी उपस्थित राहून कर्नल चौधरी साहेब इथं उपस्थित राहणारे सांगलीचे सैनिक कल्याण बोर्डाचे अधिकारी आहेत, त्यांनी आपली समस्या सोडवणार आहेत. काही समस्या आपले फौजींची असतील त्यांनी ते समस्या आहे ते लिखित रूपामध्ये आपल्याजवळ सब सदस्याजवळ द्यायचं आहे आणि आपण सदस्यांनी सर्वांनी तेवढं लक्षात घेऊन एकोणतीस तारखेला विथ फॅमिली या बाबल मंग बाबा मंगल कार्यालयामध्ये उपस्थित राहून बहुसंख्याने उपस्थित राहून या कार्यक्रमाला शोभा आणावी. आजी माजी सैनिक संघटना हे जत तालुक्यामध्ये कार्यरत आहे, तरी सर्वांना विनंती आहे सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रमाला शोभा आणावी म्हणून मी आजी माजी सैनिक संघटनेच्या वतीनं सर्वांना एकदा विनंती करत आहे.